नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आकृती कशी काढायची. आणि ह्या ताईने आकृती काढली वहीमध्ये. किती साईजची आकृती आहे?
12.5ची नाही, 30ची.
1250 नाही, 30 साईजची.
हां,
हा, मग 30 साईजला किती कुठं किती मेजर लावायचं, जसं आपण पेपर कटिंग वरती करतो तसंच वहीमध्ये आकृती काढायची. तर आता मी यांना आकृती काढायला सांगितली होती. आता याच्यामध्ये काय मिस्टेक आहे ते पण बघू आणि कुठं किती लावले ते पण तुम्हाला सांगते. आता छाती किती आहे?
30.
30. 30चा काय केला? चौथा भाग काढला.
चौथा भाग 9.
मग चौथा भाग किती आला? कसं काय?
हा,
9 9 18 18 36 होतो.
नाही, दोन्ही 1.5 इंच शिलाईसाठी ना.
तुला एकच भाग विचारला मी.
मी आता इथं तसा काढली ना आकृती.
30च्या निम्मा किती? 15. 15च्या निम्म 7.5.
7.5, 1.5 इंच.
7.5 मध्ये मग 1.5 इंच म्हणजे.
पण मला
हा, मग असं. तर मग एक भाग किती आला?
7.5,
7.5. त्यात किती मिळवलं? 1.5 इंच.
1.5 इंच.
मग ही काय झाली? घडी.
घडी 9ची.
तर घडी कितीची झाली? हा, ही 9ची घडी झाली. आणि उंची 12.5.
12.5.
ही परफेक्ट 12.5 इथे येते, बरोबर. इथून 12.5 लावल्यावर इथं बरोबर आहे.
तिथे येते
इकडे लाईन थोडीशी क्रॉस गेली.
असं आहे.
हा, अशी ही झाली लाईन. म्हणजे 12.5 पूर्ण उंची आणि घडी झाली 9ची.
9ची.
म्हणजे हा चौकोन तयार करून घेतला. नंतर काय केलं, इथे किती लावलं?
2.25.
2.25ची गळ्याची रुंदी, शोल्डरची रुंदी 3 इंच, गळ्याची उंची,
गळ्याची रुंदी 3. 6
मुंड्याची उंची.
6
आता ही किती आहे?
6.
30 साईज आहे ना, मग 6 नाही 5.75 लावायचं.
मला वाटते 6,
आता हे किती लावायचं?
5.75.
5.75. इथे येईल.
कोणी बोललाय ते खोडून होता मला आतला.
हा खोड ना. आता किती घेतला मुंडा?
5.75.
5.75 घ्यायचा, लक्षात ठेवायचं. तसं लिहून देणार आहे. आता 5.75चा काय झाला मुंडा. त्याच्यानंतर आता इथून आतमध्ये किती लावायचं आकार द्यायला?
1 इंच.
1 इंच, बरोबर. आणि पुढं
अर्धा
म्हणजे टोटल झालं 1.5 इंच.
1.5 इंच.
मागचा आकार 1.5 इंचावर आणि पुढचा 1 इंचावर.
1.
आता हे दोन्ही मी हे खोडून तुला परत काढायला लावणार आहे. हे दोन आकार दिले.
आता इथून आतून आतमध्ये किती लावायचं कटोरीचा आकार द्यायला?
2 इंच.
मुंड्यामधून आतल्या आकारापासून आत 2 इंच.
बाहेर.
हे बघ, आता इथं आलं, आलं.
यो कमी केला ना.
हा, आणि क्रॉस पट्टी कितीची लावली इथून? 2.5ची ह्या साईडला, आणि इकडं 3, बरोबर आहे, 3 आणि 2.5ची.
या साईडला 3.
आणि हा आकार दिला क्रॉस पट्टीचा, बरोबर, हे बरोबर आहे. आता आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा म्हणून इथून किती लावला आपण? 2 इंच. आणि आता इथं किती लावायचं?
4. तुम्ही 4 सांगितलं पट्टीवर.
मग 4 बरोबर आहे. आलं लक्षात? आणि इथं किती घेतलं?
1.
इथं 1 इंच, हे बरोबर आहे. आता हा आकार काय करायचा? याच्यावर आणायचा आणि हा आकार
त्याच्यावर
आता बघ इथं आकार येत नाही. आलं लक्षात? मग आता काय करायचं?
4.5 घ्यायचं.
नाही, आता इथून किती लावलं होतं आपण? 2 इंच, पण आकार येत नाही.
हां.
मग आता इथून 2.5 इंच घ्यायचं, नाहीतरी आपल्याला 2.5 इंचच पाहिजे असतं, पण आपल्या पेपर कटिंग वर येत नाही, आपण नंतर वाढवतो, बरोबर. मग आता काय करायचं? इथून
2.5.
2.5 वर लावायचे, कारण पट्टीचे कसे आकडे छोटे छोटे असतात ना. हे बघ, हे 2.5 वर आलं. मग आता हा आकार कुठे गेला? 2.5 वर, आणि 2.5 वरचा 4 वर.
4.
आता कटोरीचा आकार कसा आला बघ.
बरोबर.
हा, आणि हा गळ्याचा आकार देताना इथून ह्या कोपऱ्यातून किती लावायचं?
1 इंच.
0.75 इंच, 1 इंच नाही. हे बघ, 6 गळा म्हणल्यावर इथे येते, हे बरोबर आहे. इकडे थोडं क्रॉस झालं, चौकोन येतो. आलं लक्षात? आणि ह्या चौकोनापासून आतमध्ये किती लावायचं? 0.75 इंच आकार द्यायसाठी.
तो बरोबर नव्हता येत ना, म्हणून मी 1 इंच लावला.
हा चौकोन चुकल्यामुळे तो आकार बरोबर नाही आला. थोडीशी पण मिस्टेक झाली ना का वाट लागते सगळ्या आकृतीची. आता हा आकार झाला बघ गोल. आकार देताना कधी पण इकडनं असं जायचं आणि मग ह्या टिंबावरती जायचं पाऊण इंचाच्या. इथून आपण 0.75 इंच घेतलं ना, आणि इथून इकडे फिरायचं. म्हणजे आता हा काय झाला? गोल आकार झाला. आता आलं लक्षात तुझ्या? आता याचा आणि याचा काय काढायचा, याचा आणि याचा काय काढायचा? मध्य.
मध्य.
मग आता हे किती येतं ते बघायचं. किती आलं आता इथं? 5.25, 5.25.
5.25.
मग 5.25च्या निम्म किती येईल? 2.5 आणि एक रेषी.
एक रेष.
आलं लक्षात? नाही जमलं तर ह्या टेपवर सरळ असं 5.25 लावायचं, असं 5.25, हे बघ, आता 5.25 घेतलं, याच्या निम्म केलं, किती झालं? 2.5 आणि एक रेष.
एक रे.
आणि मग तसं लावून घ्यायचं. मग तसं पट्टीवर लावायचं आकृती काढताना, आणि ज्यावेळेस पेपर कटिंग करतो तर आपण त्यावेळेस मग टेप्स लावायचं. आलं लक्षात? आता 2.5 आणि एक लाईन, हा एक रेष, हा झाला मध्य.
एक मध्ये
आता मध्यापासून आपल्याला वरती किती घ्यायचं?
1 इंच.
1 इंच. ही झाला 1चा पॉइंट. आणि खाली किती घ्यायचं?
1.5.
1.5 इंच. आता ही लाईन आहे ती सरळ ओढून घ्यायची. ही लाईन क्रॉस पण नाही आली पाहिजे, नाही तर मग काय होतो, पॉइंट येतो मधला क्रॉस जातो, म्हणजे ब्लाऊज शिवल्यानंतर कटोरी तिरकी बसते. म्हणतात ना बायका, अरे ब्लाऊजची कटोरीची व्यवस्थित नाही बसत, मग असं होतं. आता इथं काय करायचं, ह्या बाजूला कटोरीपासून खाली अर्धा घ्यायचं आणि ह्या साईडला पण अर्धा घ्यायचं
अर्धा अर्धाच घ्यायचं.
आणि मग ही जॉईंट करून घ्यायची अशी. म्हणजे आपली क्रॉस पट्टी ती राहतच नाही, क्रॉस पट्टी वेगळी काढायला लागते. बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई क्रॉस पट्टी एवढीच लावायची, मग कटोरीची उंची कमी नाही पडणार का, मग कटोरी बसन का? तर काय होतं, ज्यावेळेस आपण ही प्रत्येक मापाची आकृती काढतो किंवा पेपर कटिंग करतो त्यावेळेस काय होतं, आपण कटोरी ती वाढवतो, म्हणजे उंची 12.5 असती पेपर कटिंगची, पण त्याच्यामध्ये आपण हा भाग वाढवून घेतो ना, त्याच्यामुळं परफेक्ट बसती, कटोरीची उंची कमी पडत नाही आणि काहीच होत नाही. फक्त क्रॉस पट्टीमध्ये बदल करावा लागतो. छोट्या साईजला क्रॉस पट्टी येते ती 3ची आणि 2.5ची, आणि मोठ्या साईजला क्रॉस पट्टी येते ती 4ची आणि 3ची. आणि त्याच्यापेक्षा जर 14-15 इंच उंची असेल, 15.5 16 असेल, 16 पर्यंत, मग 4.5 आणि 4ची क्रॉस पट्टी काढायला लागते. त्याच्यामुळे ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर हे आता जॉईन करून घ्यायचं असं सरळ. हे तर जॉईंट आहेच, इकडं लाईन मारलेलीच आहे. आलं लक्षात? आता याचा मध्य काढायचा आपल्याला, म्हणजे टक्स तयार करायचा आहे. मग काय करायचं, इथं 1.5 इंच आणि ह्या साईडला 1.5 इंच आणि ही अशी जॉईंट करून घ्यायची.
1.5 इंच. 1.5 इंच.
आलं लक्षात? आता ही झाली मध्य, म्हणजे कटोरीचा टक झाला. आता हे आहे ना, हे याला सरळ करून घ्यायचं. आता बघ, ही उंची आहे ना, ही उंची आपल्याला सरळ एवढी ठेवायची इथपर्यंत. आता मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं कटोरी कशी वाढवायची, तसंच ह्या साईडला कटोरी वाढवायची. कटोरी कशी वाढवायची ती दुसऱ्या पानावरती जेव्हा तू पेपर कटिंग करशील ना, ती कटोरी वाढवायची शिकली का ती कटोरी ठेवायची एका पानावरती आणि तशी वाढवायची. आता इथं क्रॉस पट्टी येईन खाली, ती कितीची येईल, एवढीच घडी लावायची 9ची आणि 3 आणि 2.5ची क्रॉस पट्टी काढायची.
3.
आता ते तू तयार कर. आता हे लक्षात आलं सांगितलेलं?
तर मैत्रिणींनो, तुमच्या पण लक्षात आलं असेल की आकृती वही मध्ये कशी काढायची किंवा हीच आकृती तुम्हाला पेपर कटिंग करायची तर असंच मेजर लावायचं सेम टू सेम. फक्त बदल काय होणार आहे, पेपरवरती टेप वापरायचा आहे आणि ज्यावेळेस आपल्याला वहीमध्ये आकृती काढायची तेव्हा टेपाने आकृती बसत नाही, तर छोट्या पट्टीने अशी आकृती काढून घ्यायची. तर तुमच्या हा तशी रेषा तर तुमच्या लक्षात आलं असेल आता आकृती कशी काढायची किंवा 30 साईजचं मेजर कसं काढायचं, पुढं किती लावायचं ते लक्षात आलं असेल.
मध्ये पण रेषात ना.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काही कळालं नसेल तर ते पण विचारा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.